नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी टेक मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवर. महाडीबीटी पोर्टलवर 100% अनुदानावर बियाणे वाटप सुरू झालेले आहे आणि त्यासाठी तुम्ही ऑनलाईन अर्जही करू शकता. महाडीबीटी पोर्टलवर बियाणे अनुदानकरिता अर्ज करण्याबाबत खरीप हंगाम 2025 करिता महाडीबीटी शेतकरी योजना पोर्टल पीक प्रात्यक्षिक आणि प्रमाणित बियाणे अनुदान घटकाचा लाभ घेण्यासाठी अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. यामध्ये समाविष्ट बियाणे कोणते आहेत? सोयाबीन, तूर, मूग, उडीद, मका, बाजरी, भात इत्यादी. पोर्टलवर अर्ज करण्याची अंतिम दिनांक आहे 29 मे 2025 आणि याची सोडत जी आहे ते 1 ते 3 जून या दरम्यान होणार आहे. पोर्टलवर ऑनलाईन पद्धतीने सादर केलेले अर्ज हे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या पद्धतीने बियाणे सोडतसाठी ग्राह्य धरले जातील. सोडतमध्ये निवड झालेल्या लाभार्थ्यांना त्यांच्या नोंदणीकृत मोबाईलवरती निवडीचा संदेश दिला जाईल. याची निवड झालेल्या लाभार्थ्यांना अनुदानित उपलब्ध करून देण्यात येईल. तो SMS तुमचा आधार कार्ड आणि तालुक्याच्या ठिकाणी जे बियाणे वितरक असतील त्यांच्याकडून तुम्हाला हे बियाणे घ्यावे लागेल.